Bigg Boss Marathi प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. या सीझनचा TRP तर आत्तापर्यंतच्या सगळ्या सीझनच्या TRPपेक्षा सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे हा सीझन प्रेक्षकांना अधिक भावला आहे असे म्हटले तर चुकीचं ठरणार नाही. या सीझनमधील स्पर्धक, या सीझनचा होस्ट हे सगळंच प्रेक्षकांना प्रचंड आवडलं आहे. या सीझनमध्ये आपल्याला टेलिव्हिजन तसंच मराठी जगतातील सेलिब्रिटींसोबतच सोशल मीडिया स्टार देखील पाहायला मिळत आहे. यामध्ये chota pudhari म्हणजेच घनश्याम प्रेक्षकांना प्रचंड आवडत असून याच घनश्यामविषयी आम्ही काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत. घनश्याम म्हणजे chota pudhari हा दिसायला खूपच लहान दिसत असला तरी तो 22 वर्षांचा आहे. त्याला सोशल मीडियावर प्रचंड फॅन फॉलोविंग असून त्याच्या प्रत्येक व्हिडिओची त्याचे फॅन्स आतुरतेने वाट पाहत असतात. आज घनश्याम प्रचंड प्रसिद्ध असल्यामुळे त्याचा लोक मानसन्मान करतात, पण पूर्वी त्याच्या उंचीवरून लोक त्याला चिडवायचे असं त्याने कार्यक्रमात सांगताना आपल्याला दिसलं होतं. घनश्याम या गोष्टीमुळे अनेक वेळा भावूक होताना देखील दिसतो. घनश्याम या कार्यक्रमातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट असून हा कार्यक्रम तो नक्कीच जिंकेल असं त्याच्या फॅन्सचं म्हणणं आहे. घनश्याम या कार्यक्रमाचा विजेता ठरेल अथवा नाही हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.